सर्वांना श्री स्वामी समर्थ. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. तर वाजले आहेत आता 12. तर माझं सगळं काम वगैरे झालं आहे आणि मी बनवले आळूची वडी, ती दाखवेन. आणि गादी टाकलेली वाळत बाहेर आणि ह्या दोघींनी ती आधून गादी पाडली आणि त्याच्यावरती दोघी मस्ती करत बसते. तुम्हाला दाखवते, थांबा. हे बघा, हे बघा, हे एक छोटा आहे आणि त्याच्यामध्ये छोटा. आता शाळा चालू होणार आहे, उद्यापासून शाळा चालू आहे.
नाही आहे, 1 तारखेला आहे.
दादागिरी बघायची. आता पप्पा आले ना ओरडणारच आहेत, एवढं मात्र नक्की आहे. गादी कोणी कुठं टाकलाय आणि काय करायला लागलाय.
पप्पा येतात ना तेव्हा गादी उभी करायची. तुम्ही
काय गाणं म्हणत्या ही बघा कशी झोपते तिथे.
आणि माझं थोडंसं प्रोजेक्ट झालेलं आहे, फक्त बॅटरीवर.
सगळं झाल्यावरती दाखवूया. आणि मी बनवले आळूची वडी, तुम्हाला दाखवते. आत्ताच फ्राय केल्यात, मस्त मस्त. मम्मीने एक खाल्ली, मम्मीने एक खाल्ली, तर तिला विचारूया कसं झाले. कशी झाली आळूची वडी?
एक नंबर, मस्त मस्त.
मस्त ना? आणि
तोंडाला चव आली.
आधुनी मम्मीला मारले, डोळ्यावरती बुक्की मारले, डोळा सुजवून ठेवली.
डोळा सुजवून ठेवले.
हे बघा, आता जरासा कमी झाल्यानंतर लाल लाल पूर्ण लाल झालेला. खेळत खेळत मारा लागले खूप, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर त्रास द्यायला लागला तिला. तिला काहीतरी सापडल्यासारखं करा लागल्या तिला बघून. चला आता हे पण येतील आणि आम्ही आता जेवण घेतो. त्यांचा फोन आलेला, तर जेवण वगैरे मी आता बाहेर घेते. मम्मीला पण भूक लागली असेल, कारण मम्मीने सकाळपासून काय खाल्लं, एकच कप चहा पिला
आणि एक वडी.
आणि एक वडी, कारण तिला थोडंसं पोट मोकळं ठेवायचं होतं म्हणून. तिचं इथं आल्यावरती वातावरण चेंज होतं, त्याच्यामुळे तिला पोटाचा प्रॉब्लेम वगैरे चालू होतो. त्याच्यामुळे ती बोलली मला सकाळी नाश्ता वगैरे काय देऊ नको आणि मी फक्त चहा घेणार. आणि तिनं फक्त चहा घेतला. आता वाजलेत 12, तर 12 सव्वा बारा वाजायला आलेत. चला तर आता आम्ही जेवण वगैरे घेऊन तुम्हाला पुन्हा भेटतो. पप्पांना भेट कळेल या दोघीजणी हे करायला. पप्पांच्या गाडीचा आवाज आल्यावरती दोघी पण पळून आल्यात. हे बघा, आता पप्पा ओरडणार ना म्हणून. आणि ही कार्टून तिला एकटीला गाडीचा आवाज ऐकल्या ऐकल्या एकटीला टाकून पळून आल्या घरात. तिनं उचललं मग आणि कशा उभारल्यात बघा, काहीतरी गुन्हा करून. एवढी हुशार आहे ना.
लय हसाल तुम्ही.
कधी? चल.
हा, गादी पडली आणि आई
काय? कुठे लपणार आहेस?
झोपू दे म्हणत्या.
वर झोपणार आहेस?
काढू नका, या आता, चला आता या, आल्यात सांगते.
ते गाडी अशी पाडायची आणि त्याच्या झोपायचं.
चला आता भूक लागले, जेवायचंय. बरी नाही सांगाले. हे बघा आदू वरती बसले आदू.
ते लाव गे.
नको, सारखं लागल तिथं.
या आता, चला आता, चला आता जेवून घेऊया. ह्या दोघींच बघा. साफसफाई साफसफाई करत बुरशी लई आले हो, अतिशय बुरशी सगळ्या त्या सोफ्याला सगळी बुरशी आली.
बघू शकता हिचं चाललंय मधी मधी साईडला हो म्हणलं तर.
भूत बंगला म्हणला तरी हरकत नाही. एला तर टेकायला हे नाही, एवढं घाण झालं.
बघू शकता आमच्या इथे वल्ल झालंय खूपच.
सगळं भिंत पूर्ण ओली, लय घाण झाले.
या द्या ती गोळी नको हे करू.
तरी आतनं कलर करून घेतलेला सगळं त्याला पोपडे आल्यात आता.
हे बघा आई कुठल्या गोळ्या ए, टाकते खाली.
होय, ती लहान होती तेव्हा त्या म्हणलं तिला इन्फेक्शन होईल ना म्हणून कलर करून घेतलेला, त्या कलरची सगळ्या वाट लागल्या.
अगं त्या विषाऱ्या अगं पाल पाल
अवघड झालंय सगळं.
पाल हे मम्मी कुठल्या गोळ्या घेतल्या तिनं.
काय आदू तोंडात नाही घालायचं ते.
बघा इथं स्वच्छ केलं. इथं तर इतकी घाण होती ना, सगळे पेन बिन पान पाना बिन दगड नाही ते गोळ्यात फेकते फेकते. आद्याला काय चांगलं सांगितलं तर आद्याला लगेच रडा येतो.
पाणी सांगते. ओ बेटा मारते मी, मारते, थांब
आता ओढायचं चाललं. खूप झंझट आहे इथं.
थांब, उठ, थांब जरा उठ.
लई भुरळा आहे तो.
कपडे लावायची चाललेली आहेत, आपलं होरड्या लावायची. आणि हिचं मध्ये मध्ये चाललंय बघा. आ आ आ आ
बेडरूममध्ये सगळं सोफा वगैरे काढलेला स्वच्छ वगैरे करायला, सोफा, परीचा स्टडी टेबल, जरा कपाटातले 2 कप्पे. तर मला रात्री खूप लेट झाला, त्यानंतर मी जेवण बनवलं, आम्ही जेवण वगैरे केलं, त्याच्यामुळं काय मी शूट नाही करू शकले. हे बघू शकता आता तुम्ही, सगळं क्लीन करून घेतलं, सगळं काढून पुसून, कारण हे पाऊसच असं आहे की सगळं बुरशी वगैरे चढले भिंतींना. हे बघा, त्याच्यामुळे सोफ्याला पण दिवाणला पण बुरशी चढली, त्याच्यामुळे मी सगळं काढून पुसून त्याच्यामध्ये डांबर गोळी वगैरे टाकून हे परीचं पण स्टडी टेबल दाखवते, परीचं स्टडी टेबल तुम्हाला, बुरशी वगैरे चढलेली. आता हे बॉक्समध्ये होतं, पण बॉक्स आता पप्पा घेऊन गेले कशासाठी तरी, आणि त्यामुळे काढ बॉक्स मग हा तिला दिलाय ऑर्डर केलेला, पण हा तिला नको आहे. हे सगळं सगळं क्लीन केलं, हे वरून सगळं. आणि मेन म्हणजे एक आमच्यासाठी सॅड न्यूज आहे, ती तुम्हाला सांगते मी. सकाळी उठलो आम्ही, नाश्ता वगैरे बनवला, इडली वगैरे बनवलेली, मम्मी वगैरे आलेली म्हणून. मग इडली वगैरे खाऊन झाली, सगळं म्हणजे आवरलं. आणि माझी मम्मी आता कोल्हापूरला रिटर्न गेली आहे, सो करमेना झाले. परी तर एवढी रडत होती आणि आधू पण रडत होती, त्याच्यामुळे मी काय शूटच नाही करू शकले. म्हणजे आद्या रडत होती, म्हणजे आद्या बोलत होती मला पण आईबरोबर जायचं आहे, म्हणून ती रडत होती. मी स्टँडवरती गेलेली परीला मम्मीला सोडायला, ती पण रडत होती. आणि ही पण आता आदू तिथून घरामध्ये येईपर्यंत रडत होती, कंटिन्यू तिचं चालूच होतं. आणि त्यात पाऊस होता आणि तिला मी कडेवरती घेतलेलं, त्यामुळे माझे हात इतके अवघडलेले. आणि परी पण घरी एकटीच होती, कारण तिला बोलत होती चल लॉक मार, आपण आईला सोडून येऊया. पण परी झालेली खूप नाराज आणि खूप रडत होती. आणि तो क्षण मला कॅप्चर करायचा होता, पण म्हटलं जाऊ दे, ती खूपच रडेल, म्हणून मी शूट नाही केलं तिचा व्हिडिओ, म्हणजे शूट नाही केलं तिला. खूप रडली असते आणि ती खूप रडत होती. मी येईपर्यंत परी रडतच होती. आणि आधू घरी आल्यानंतर रडायची थांबली. एवढं तिला अजून काही कळत नाही, पण परीला कळते, ती रडतच होती. तर मम्मी गेली, आता कराडमध्ये पोचली असेल, तर थोड्या वेळाने तिला फोन करायचा. तर ही आमच्यासाठी होती सॅड न्यूज. प्रत्येकाला असं वाटतं. आणि मी तिला बोलत होती आज एक दिवस राहा मम्मी, आज एक दिवस राहा, तर मम्मी बोलली नको जायचंय, जाऊ देत मला, म्हणून मग मम्मी आली निघून. आणि अरे ना ती आल्यापासून इथं वातावरण खूपच वेगळं झालेलं, पाऊस जरा देखील ऊन पडलं नाही, त्यामुळं खूप तिला त्रास होत होता, त्याच्यामुळं बोलली. खाली मिसरी वगैरे भाजली आहे आणि मला ते सहन होत नाही, त्यामुळं मला असं दम भरल्यासारखं होतं. आणि तुमच्याशी बोलताना मी अडखळल्यागत बोलते, कारण खिडकी उघडी असल्यामुळं सगळा धूर खिडकीमधून पास झाला आहे.
त्रास होतोय. तर बघू मम्मी किती वाजता पोचते. आता आदूचा बड्डे आहे जानेवारीमध्ये, तर तेव्हा मम्मी पाटणला येईल, तेव्हा थंडी असेल. आणि आता पप्पांचं पहिलं वर्ष श्राद्ध आहे 14 तारखेला, तर मी तिकडे जाणार आहे आता. म्हणून मी आता सुट्टीमध्ये पण नाही गेली, म्हटलं आता रिटर्न पण जायचं. तर मी आता परीचं कसं हे होतं ना, प्रोजेक्ट बनवायचा होता, तर त्याच्यामुळे तिला पटकन यावं लागलं. म्हटलं मी येणार किती आणि राहणार किती, त्याच्यापेक्षा ये म्हटलं तर पप्पांच्या वर्षश्राद्धच्या वेळेस 4-5 दिवस भेटतील मला, सो मी तिथं थांबेन. मम्मी आलेली बरं वाटत होतं, भारी वाटत होतं घरात मला. पण आता मम्मी गेली, मला पण थोडंसं कसं तर झालेलं, कंठ दाटून आलेलं. पण कसं आहे, मी रडली असती तर ती पण रडली असती, इमोशनल झाली असती. आणि परी पण रडत होती, मग ती पण जास्त रडली असती. त्याच्यामुळे मी थोडंसं स्वतःला कंट्रोल केलं. वाटतंच ना झालं, त्याच्यामुळे मी थोडंसं स्टॉप घेतलं. तर बघू मम्मी कधी पोचते कोल्हापुरात. आता ती तिथून येईपर्यंत मनामध्ये धाकधूक कधी येते कधी येते. आता इथून ती कधी पोचल याची मनात धाकधूक, कधी पोचते कधी पोचली की मग टेन्शन नाही. घरामध्ये पोचले मग फोन करते, मग टेन्शन नसतं. कसं ती बोलली, आता मी बोलली तिला उद्या सकाळी लवकर जा, तर नको बोलली, पाणी वगैरे असतं सकाळी. तर बोलली आज मी जाऊन पूर्ण रात्री रिलॅक्स होईन, म्हणजे उद्यापासून माझं काम म्हणजे काम सगळं होतंय. कसं आता 8 दिवस जरा घर बंदच असल्यामुळं थोडंसं साफसफाई वगैरे करावी लागेल. सो चला आता मम्मी किती वाजता भेटते बघूया. मम्मीसाठी इडली वगैरे बनवलेली, ती खाऊन वगैरे गेली, त्याचं एक भारी वाटते. पण अजून मम्मी पाहिजे होती माझ्यासोबत राहायला, पोरांच्या सोबत, कारण ते खूप हट्ट धरलेला, दोघी पण रडत होत्या की आई थांब आई थांब. ती तर एसटीत पूर्ण असं मला धरून धरून तिथंच आध्या मारायला लागले मला की मला पण जायचं आणि मला मध्ये ढकलते चल चल म्हणून, असं कडेवर बसले आणि अशी अशी ढकलले की चल चल म्हणून. मस्त आमच्या म्हणजे प्रत्येकाचंच आपल्यापेक्षा नातवंडावरती खूप जीव असतो, नातवंडांचा पण आजी आजोबांवरती खूप जीव असतो, असं असतं. चला. मेरी महबूबा गाणं मला. तड़प कर आएगी ओ आई गो. काय काय ग, गाणं म्हण की, गाणं म्हणतेस ना आद्या? माणसांना बदाम खायला भेटेल ना, तर बदाम फेकालेस तू. गाणं म्हण जरा. इक काय खरं नाही बाई, गाणं म्हण जरा. ओ दीदी, ओ दीदी, बघ काय म्हणते तुला. अरे दीदी शाळेत सोडून ये दीदी हिला. अरे बलून काढूया का?
गाणं म्हण जरा. हा. मेरी मेहबूबा. अय्यो. आणि तिला जुनी गाणी सगळी पाठ आहेत. सकाळी आपण लावतो ना ते सगळ्या तिला जुनी गाणी पाठ. आयुष्य आधी मी जेवले ना ग आता. मेरी मेहबूबा, मेरी मेहबूबा, मेरी मेहबूबा. तडप कर आएगी यो. आई ग, मी जेवले आता अशी पद्धत.
सुखी तो रहूंगा मैं, <laughs> लेकिन घर वालों की नापसंद से शादी करना अच्छा भी तो नहीं रहेगा ना.
हेलो,
देखा ना, अभी आसमान से हेलो बोल रहे हो, ऐसा सुनाई दे रहा है.
एक्सक्यूज मी, यहाँ
कहाँ पर है?
वाव, हे खरंच तिनं छान केलंय. आई ग, अगो अगो अगो.
आमच्या पिल्लूला मारलं.
अच्छा
जा तू भिंत रंगव तिथं जा, बसून रंगव.
इथं बसायचं असं असं मांडी घालायचं.
हा, मांडी पाय घालून बस. हा, आयुष्यपत कसलं भारी काढलंय परिधीपेक्षा.
इंसान से नहीं, ये पेड़, सूर्य, हवा, इनसे अपने दिल की बात बताता अंदर का बोझ हल्का हो जाता है ना.
हो. आयुष.
आद्या उठ ग,
पहले शादी हो तो जाने दो मेरी, पहले लकी हो जाने दो.
उठ तिथनं, उठ उठ.
आद्या उठ, दिसू दे दीदीला.
फोटो काढूया ये पिझ्झाचा.
अच्छा ठीक है, मैं अब चलती हूँ.
आयुष, कसलं भारी काढले पिझ्झा.
बाय.
पण तरी पण बघ ना, हिनं काढलेलं बघून ते तिनं काढलंय स्नेहा, हिनं काढलंय ना कमाल.
फिश आहे की पिझ्झा आहे तो?
पेंट ग लागलं माझ्या बिचाऱ्याला.
मग काय फिश?
टोपण.
पेंटिंग चालू आहे, पेंटिंग.
काढा. हा, बसून काढा. हा, पडले.
पडले. हो, आधी पडली की. सकाळी तिला फुल टी शर्ट घातलेला ग मी. मला काय म्हणते?